पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षीयमामृतात्।
ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनात् मृत्योर्मोक्षयमामृताम्। ओम
सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षीयमामृतात्।
ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनात् मृत्योर्मोक्षयमामृताम्। नमः पार्वतीपते हर हर. जोरात बोला, हर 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 हर.
म्हणजे लोक तासन तास एक कथा श्रवण करण्यासाठी बसत आहेत. का बसत आहेत? कशासाठी? का त्यांना कामं नाहीत म्हणून बसतात का लोक? असा तर विषय नाही ना की तुम्हाला घरी कामं नाहीत म्हणून तुम्ही बसत नाहीत, असं नाही. तुम्हाला असणारं महादेवाविषयी असणारं प्रेम, तुमच्या मनामध्ये असणारी ती जिज्ञासा, तुमच्या मनामध्ये सेट पाहिजे. बँगल असलं तुमच्या हातामध्ये घालायचं तर पण सेट पाहिजे. सगळं काही सेट आहे, पण माइंड सेट आहे का? नाही, माइंड अपसेट आहे. माइंड सेट व्हावा म्हणून ही कथा. आणि जर माइंड सेट व्हावा वाटत असेल तर भजनाशिवाय पर्याय नाही. एकदा भजन केलं की मग आपला माइंड आपोआप सेट होतो.
महादेव तुम्हारे जय होवे, भोलेनाथ तुम्हारे जय होवे। महादेव तुम्हारे जय होवे, भोलेनाथ तुम्हारे जय होवे।
महादेव तुम्हारे जय होवे, भोलेनाथ तुम्हारे जय होवे।
शंभुनाथ तुम्हारी जय होवे, कैलाशनाथ तुम्हारी जय होवे।
जय होवे, कैलासवासी जय होवे। भोलेनाथ तुम्हारी जय होवे, शंभुनाथ तुम्हारी जय होवे।
शंभुनाथ तुम्हारी जय होवे, भोलेनाथ तुम्हारी जय होवे। शंभुनाथ तुम्हारी जय होवे, भोलेनाथ तुम्हारी जय होवे, शंभुनाथ तुम्हारी जय होवे। शंभुनाथ तुम्हारी जय होवे, भोलेनाथ तुम्हारी जय होवे।
उमापती महादेव की जय. नमः पार्वती हर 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 महादेव.
महादेव महादेव शंभो।
माइंडसेट ठेवण्यासाठी भजन महत्वाचं आहे. भजन आपण कधीच कधी कधी करत असतो, भजन तर आपण करत असतो, पण भजन महत्वाचं आहे. आणि भजनाशिवाय माणसाचा मेंदू स्थिर होऊ शकत नाही. अनेक विचार चालू आहेत, माणूस किती एक सेकंदात किती विचार करतो. मला खरं सांगा, झोपल्यावर तरी शांत आहेत का तुम्ही? झोपल्यावर झोपेत सुद्धा विचार चालू आहे. अरे अर्ध्या रात्री उठले तरी सुद्धा अर्ध्या रात्री विचार सुरू होतात. विचाराचं का हो डोक्यामध्ये माजतं, झोपेत सुद्धा तुमच्या विचारचं चालू असतं. हो, मग हे थांबवण्यासाठी काय, तर भगवान शंकराची शरणागती महत्वाची. शिवाच्या शरणागतीशिवाय हे अशक्य आहे.
माणूस हा जसा साधनं जमा झाली माणसाच्या आजूबाजूला तसं त्याचे टेन्शन वाढत गेलं. फार पूर्वी माणूस हा जंगलामध्ये एकटा राहायचा. मला सांगा, जंगलामध्ये एकटा राहणाऱ्या माणसाला काही टेन्शन असेल का? काही टेन्शन असेल? झोपडी असेल असेल नसेल नसेल झोपडी, काही एकटा राहत असेल, त्याला कसलं टेन्शन नाही. कोण येईल, कोणी पाहुणे आले तर पाहुण्यांना हे द्यावं लागेल, ते द्यावं लागेल, हा पाहुणचार करावा लागेल, ते करावं लागेल, आहे कसलं टेन्शन? काही नाही. कोणाच्या लग्नाला जायचंय, काय करायचंय, काय नाही. त्या युगामध्ये माणूस एकटा राहतो, त्याला कसलं टेन्शन नाही. हळूहळू माणूस घरात राहू लागला. घरात राहिल्यानंतर टेन्शन वाढलं माणसाला. मग घरामध्ये अजून साधनं वाढायला लागली, जेवणाच्या चवी बदलायला लागल्या, त्यानुसार स्वयंपाक करायचं टेन्शन, त्यानुसार अधिक अजून टेन्शन. जसा माणूस पुढारला जातो, जसा माणूस पुढे जातो तसं टेन्शन. मग हे टेन्शन वाढायचं कारण काय? साधनं वाढली आणि माणूस माणूस चिंतित यायला लागला. महाराज, मग साधनं हे चिंतेचे कारण आहेत का? हो, खरं तर देवाने आपल्याला एकच साधन दिले. हे जे नरदेह दिलंय ना, हे साधन आहे. साधन नरदेह आहे. मग साध्य काय? तर साध्य आपल्याला त्या भगवंतापर्यंत पोहोचायचंय. अडचण काय होते? माणूस हा विसरभोळा. आपण मूळ कुठून आलोय हे माणसाला आठवण नाही, नाही आठवण. आणि जायचं कुठे ही सुद्धा आठवण नाही. जिथून आलोय त्या जागेची आठवण राहिली असती तर माणूस उगीच त्या ठिकाणी माणसाने त्या ठिकाणी कोणाचा तिरस्कार केला नसता, द्वेष केला नसता, मत्सर केला नसता. आणि जिथं जायचंय त्या जागेची आठवण राहिली असती तर माणसाने माणसाचं मन दुखावलं नसतं. पण माणसाला आठवण पडली. मोजून पन्नास साठ सत्तर वर्षाच्या आयुष्यामध्ये तो स्वतःला राजा समजायला लागला, स्वतःला देव समजायला लागला, तो सगळं सर्व लोकांना तुच्छ समजायला लागला. त्याला देवाचं अस्तित्व मान्य नाही. देव काय करेल पाहिलं जाईल, आज मी आनंदात राहील. माणूस हा स्वेच्छेने वागायला लागला आणि मग दुःखाला कारण निर्माण झालं. आपण आपल्या इच्छेने वागतोय मान्य आहे, पण आपल्या इच्छेप्रमाणे सगळं होतं का? होतं नाही. तुम्हाला काय ठरवायचं ते तुम्ही ठरवा, पण देवाने काय ठरवलंय त्याचं फिक्स आहे. ती बघा मागे ती सुनीता विल्यम्स नावाची बाई अंतराळात गेली. अंतराळामध्ये फक्त नऊ दिवसासाठी गेली. किती दिवसासाठी जायचं, नऊ दिवस थांबायचं आणि परत वापस यायचं. ठरलं होतं नऊ दिवस, यायला लागले नऊ महिने. किती लागले? नऊ महिने तिला तिकडे थांबावं लागलं. विचार करा, प्लॅन तुम्हीच करता, प्लॅन तुम्ही करतात, पण कसा सक्सेस करायचं हे देवाच्या हातात आहे. महिनाभरापासून ठरवतात की महिनाभर झाला की आपल्याला एका महिन्यानंतर माहेरला जायचंय, आणि ज्या दिवशी माहेरला जायचं त्या दिवशी नेमकी नणंद घरी येऊन बसते. नेमकं माहेरचं जायचं प्लॅन कॅन्सल होतो. प्लॅन तुम्ही ठरवता, पण सक्सेस कसं करायचं हे देवाच्या हातात आहे.
तर हे कसं सक्सेस करायचं हे देवाच्या हातात आहे. म्हणून तुम्ही ठरवू नका, त्याला ठरवू द्या, ठरवायचा अधिकार तुम्हाला नाहीये. तुम्ही फक्त कर्म करत राहा, कर्म करत राहा. कधी आपल्या मनानुसार होत नाही. तो देवही असा आडवा आहे ना, तो मुद्दाम मनानुसार होऊ देत नाही. कारण सगळं आपल्या मनानुसार व्हायला लागलं की आपल्याला पण देवाचं महत्व कळणार. मग आपल्याला वाटेल की आम्हीच देव आहोत. नाही? आमचं ठरलं असतं या वयामध्ये मुलाचं लग्न करायचंय, या वयामध्ये आपल्याला नातू व्हायला पाहिजे, या वयामध्ये आपल्याला ते करायचंय, दोन वर्षामध्ये आपल्याला ते शेत घ्यायचंय, बाजूचं घर विक्री निघाला की ते घ्यायचंय. हे सगळे प्लॅन तुम्ही करतात, पण ते प्लॅन सक्सेस करायचं की अनसक्सेस करायचं ते माझ्या भोलेबाबाच्या हातात आहे, ते तुमच्या हातात नाही. खरं सांगू का, याच्या पुढचा शब्द मी काय बोलणार आहे हे सुद्धा योगेश महाराजच्या हातात नाही, तर त्या भोलेनाथाच्या हातात आहे. मी पण उगीच अहंकार करू नये की मी कथा सांगतोय, मला हे सांगायचंय. मी तर कधी ठरवून कथा सांगतच नाही. मी इथपर्यंत येईपर्यंत माझ्या डोक्यात नसतं की काय बोलायचंय आज व्यासपीठावर, पण मला माहिती आहे माझा महादेव माझ्याकडून बोलून घेणार आहे, माझी पात्रता नाही, आणि तो बोलून घेतो आणि मग मी बोलत असतो. आपली पात्रता नाही. साळुंकी मंजूळ बोलत असे वाणी, बोलविता धनी वेगळाची. तुम्ही आम्ही करतो फक्त अकर्ता व्हा. करता झाला की मग तुम्हाला त्रास आहे. देवासमोर सांगा, अनन चिंतयंतो मा देवा, माझ्या सगळ्या चिंता तुला करायच्या आहेत, मी काहीही नाहीये, सर्व काही आहे तू तू माझा आहेस, माझं अस्तित्व शून्य आहे, मला काही कळत नाही देवा, सगळं काही तुला चालवायचंय. पण माणसाला सगळ्यात मोठा अहंकार कोणता आहे? मला जे कळतं ते कोणाला कळत नाही. काय अहंकार आहे माणसाला?